गुढीपाडवा स्पेशल अळूवडी. चण्याची डाळ भिजवून आपण बॅटर बनवणार आहोत. थोडं वेगळं, चवीला अप्रतिम, कुरकुरीत. आठ पानं घेतलेत, स्वच्छ धुवून देठ काढून लाटणं फिरवून घेतलं आहे. मीडियम साईजची पानं आहेत. अर्धा कप चण्याची डाळ भिजवून घेतली आहे. दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या, नंतर एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या ऑप्शनल आहे, बरेच जण घेतात, बरेच जण घेत नाहीत, पण लसूण टाकली ना की चव छान लागते अळूवडीची. ते स्किन काढून मी घेतले आहेत. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चिन सुपारी एवढा गूळ, नंतर हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार. आता मी सु कोरडा एक मसाला घेणार आहे. हे आगळ आहे दोन टेबलस्पून. कोरडा मसाला घेणार आहे, जो मॅजिक मसाला आहे तो तुम्ही असाच भुरभुरून मिक्सरमध्ये ठेवू शकता, म्हणजे कोणत्याही भजीच्या बॅटरमध्ये तो वापरू शकता. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा आणि पाव चमचा काळी मिरी. ही कोरडी मिक्सरमध्ये जाडसर भुरभुरून घ्यायचं आहे. आणि हे मी हे पूर्ण वापरणार आहे बॅटरमध्ये, पण हे जास्त प्रमाणात बनवूनसुद्धा तुम्ही भरून ठेवू शकता. कोणत्याही भजीच्या बॅटरमध्ये घातलं ना की चव छान लागते. भज्यांना दाताखाली आल्यावर त्याची एक चव अप्रतिम लागते. आता हे मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. जाडसर, अगदी जाडसर नाही आणि अगदी मऊ पण नाही, पण छान असं भुरभुरून घेणार आहे. थोडं पाणी घालायचं आहे, थोडंसं पाणी, साधारण दोन टेबलस्पून. खूप पातळ बॅटर मी करणार नाही आहे. ही चणा डाळ घातलेली भजी कुरकुरीत होतात, चवीला पण छान लागतात. आणि बॅटर जर उरलं ना तर त्याचे गोळे तुम्ही भजी काढू शकता. आता ह्याच मिक्सरमध्ये मी सगळे मसाले रेडी करते. सगळे मसाले घालून एकजीव करून घेऊया. ही झटपट होते तयारी अगोदर जर केली तर. आगळ दोन टेबलस्पून. पानांना खाज असते अळूच्या आणि आंबट गोड अशी अळूवडीला चव छान येते. तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार. तिखट जास्त असेल तर हिरवी मिरची एखादी जास्त किंवा लाल तिखट अर्धा चमचा अजून जास्त घालू शकता. आपला आता मॅजिक मसाला नंतर आपण ॲड करून घेणार आहे. हे मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घेतलं, मिक्स करून घेतलं आणि आपला मॅजिक मसाला. आता याच्यामध्ये ना मी सफेद तीळ घालतात, पण खरं तर मालवणामध्ये खसखस घातला जातो अळूवडीमध्ये. दाताखाली आला ना तो खसखस की अळूवडीची चव इतकी अप्रतिम लागते ना. तर मी साधारण एक छोटा चमचा म्हणजे अर्धा चमचा खसखस मी वापरला आहे. आता हे छान मिक्स करून टेस्ट करून बघायचं मीठ आणि तिखटचं प्रमाण बरोबर आहे का. कमी जास्त वाटलं तर मीठ आणि लाल तिखट तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता पानांना आपण बॅटर लावून प्रॉपर लेअर करून त्याचा गोळा करणार आहोत. पानांना थोडं पाणी लावून घ्यायचं बॅटर लावताना, कारण बॅटर आपलं घट्ट आहे. पाणी लावलं की ते छान पानांना स्प्रेड होतं होतं. भरपूर प्रमाणात बॅटर लावा म्हणजे अळूवडी छान अशी गोल होते आणि तळल्यानंतर कुरकुरीत होते, चवीला छान लागते. अशी डाळ भिजवून अळूवडी केली ना तर चवीला छान अप्रतिम लागते, नुसतं बेसनामध्ये हे कर करण्यापेक्षा. बेसनाची पण तशी झ झटपट होते, फक्त याचं लावायचं आणि गुंडाळी कर करायला थोडा वेळ लागतो. सगळे लावून झाले. शेवटचं बॅटर थोडंसं शिल्लक ठेवायचं आहे गुंडाळताना लावायला, म्हणजे छान ती गुंडाळी होते आणि घट्ट त्याची गुंडाळी करायची. दोन्ही बाजूला आपण जोडून घेणार आहोत. आता ह्याची प वेगवेगळ्या पद्धतीने पण गुंडाळी करतात. आपण सिंपल नेहमी जी बनवतो त्या प्रकारे मी दाखवते तुम्हाला. मोठी पानं असतील तर त्याची वेगळ्या प्रकारची गुंडाळी करतात, शॉर्टकटमध्ये झटपट होणारी. आपली अळूवडीचा गुंडा तयार आहे. आता याला मीडियम टू हाय गॅसवरती स्टीम करणार आहोत आपण एक साधारण पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं छान अशी स्टीम होत करून घ्यायची आहे. स्टीम केल्यानंतर पूर्णपणे थंड करायची आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या. गरम गरम वड्या पाडल्या ना की त्या कुस्करतात. त्याच्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये एक पाच ते दहा मिनटं सेट होण्यासाठी ठेवू शकता आणि त्याच्यानंतर वड्या करू शकता. आता मी स्टीम केलं आहे बघा साधारण वीस मिनटं. त्याच्यानंतर पूर्ण थंड व्हायला दिलं आहे आणि त्याच्यानंतर आता गोल गोल वड्या करणार आहोत. आता ही अळूवडी तुम्ही कढईमध्ये तेलात डीप फ्राय पण करू शकता, शॅलो फ्राय पण करू शकता किंवा ह्याच्यावर फोडणी पण देऊ शकता तुमच्या आवडीनुसार. फोडणी देताना राई, जिरं, तीळ आणि थोडंसं हिंग घालून फोडणीवर कोथिंबीर आणि ओले खोबरे. आम्हाला शॅलो फ्राय फ्राय आवडते कारण ती दाल राईसबरोबर खायची असते आणि गुढीपाड पाडवा स्पेशल आहे. थालीमध्ये गुढीपाडव्याला अळूवडी हा असतोच असतो, म्हणजे महाराष्ट्रीयन घरामध्ये तुम्हाला मिळणारच अळूवडी हा प्रकार. सणासुदीला पण पूजेला वगैरे मिळणार, पण गुढीपाडव्याला स्पेशल अळूवडी ही थालीमध्ये असली तर ती थालीची शोभा वाढते. तर आज पहिला पदार्थ गुढीपाडवा स्पेशल आपण अळूवडी पाहिलं आहे. आता दुसरा पदार्थ आपण उद्या बघू. दोन्ही बाजूने खरपूस मी फ्राय करून घेतले. परफेक्ट अशी चवीला अप्रतिम गुढीपाडवा स्पेशल अळूवडी तयार आहे.